नमस्ते शेतकरी बंधूंनो, आपण आज लक्ष्मीनगर तालुका सांगोला येथे आहे. तर आपण शेतकरी बांधवांकडून आपण थोडीशी माहिती घेऊ त्यांच्याबद्दल. तुमचं नाव सांगा.
पिंटू अनुशे.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही ढोबळी मिरची किंवा बाकीची इतर पिकं करताय?
तीन चार वर्ष.
चार एक वर्ष झालं. बरं, याच्या आधी आपण तुम्ही इतर कंपनीची वॉटर सोल्युबल खतं एन पी के वगैरे वापरत होता.
वापर
यावर्षी तुम्ही आपली ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्सची सगळी खते वापरली आहेत.
वापर.
तर तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटतात किंवा याची क्वालिटी कशी वाटते?
रिझल्ट चांगले आहेत, प्लॉट चांगला एक नंबर आहे.
प्लॉट तुमचा सध्या फुटवे असतील, थोडंसं प्लॉटवर बी मारा व्हिडिओ, हे तुम्हाला प्लॉट बी दिसेल सगळ्यांना. कळ्या असतील. तर आता बर
कळी सेटिंग बकेट वापरले, त्या सगळे लिक्विड वापरले, ते
हे आपण तुम्ही बे आपले बेचाळीस सत्तेचाळीस वापरलेला आहे, तीस दहा दहा वापरलेला आहे, न्यू फाईट हे ज्युपिटर पण तुम्ही वापरलेलं आहे.
सगळे वापरले बकेट आमचेच आहेत.
तर यामध्ये तुम्हाला रिझल्ट प्रत्येक खताचे आलेले आहेत आणि मिळालेल्या या रिझल्टवरून तुम्ही समाधानी आहात ना?
आले. हा समजा.
धन्यवाद.